म्हणतात ना, देवाच्या काठीला आवाज नसतो, अगदी तसंच आता रागिणीच्या विरोधात घडलेलं असतं. रागिणीला कधी असं स्वप्नातही वाटलं नसेल की आत्तापर्यंत तिने केलेल्या पापांचा पाडा कोणतरी वाचेल आणि त्यानंतर तिचं सगळं आयुष्य तुरुंगात तिला घालवावं लागेल. इकडे आपण पाहतोय रागिणीने आकाश आणि भूमीचा ॲक्सिडेंट करण्याचा जो काही प्लॅन रचला होता आणि ज्या व्यक्तीला आकाशच्या गाडीचे ब्रेक फेल करण्यासाठी पैसे दिले होते आणि ब्रेक फेल करतानाचा C C T V footage त्या एका व्यक्तीकडे आता उपलब्ध असतो आणि रागिणीला याबाबत कोणतीच कल्पना नसते. आणि अशातच आता त्या सी सी टी व्ही फुटेजचं नेमकं काय करायचं, पोलिसात द्यायचं की त्याला रागिणीला दाखवून तिच्याकडनं बक्कळ पैसा उकळायचा, इमोशनल ब्लॅकमेल करून हा विचार आता तो व्यक्ती करत असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता त्या व्यक्तीने थेट C C T V footage आता पोलिसात न देता थेट रागिणीला अननोन नंबरवरून कॉल केलेला असतो. आधी तर अननोन नंबरवरून आलेल्या त्या कॉलला रागिणीने रिप्लाय दिलेला नसतो. आणि अशातच आपण पाहतोय त्या व्यक्तीने पुन्हा एकदा आता रागिणीला कॉल केलेला असतो आणि शेवटी नाईलाजास्तव रागिणीने फोन रिसीव्ह केलेला असतो. समोरून ती व्यक्ती बोलत असते, रागिणी पटवर्धन. आणि अशातच आता रागिणी बोलत असते, कोण बोलतंय? आणि अशातच तो व्यक्ती म्हणत असतो, मला तुमच्याकडून दहा लाख रुपये हवे आहेत. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, काय डोकं फिरलंय का तुझं? आणि अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, डोकं माझं नाही, आता तुमचं फिरेल जर तुम्ही मला दहा लाख रुपये नाही दिले तर. त्यावर रागिणी म्हणते, अरे पण का देऊ तुला दहा लाख रुपये, काय संबंध? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, ठीक आहे, मी तुमच्या मोबाईलवर आता एक व्हिडिओ पाठवतो, तो व्हिडिओ आधी व्यवस्थित बघा आणि त्यानंतर तुम्हाला जर वाटलं की खरंच मी तुमच्या काही कामाचा आहे तर मला फोन करा. आणि अशातच आता त्या व्यक्तीने फोन कट केलेला असतो. रागिणी लगेचच आता तो त्या व्यक्तीने पाठवलेला व्हिडिओ पाहते आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे आकाशच्या गाडीचा ॲक्सिडेंट करतानाचा C C T V footage या व्यक्तीकडे. आणि अशातच आता थेट रागिणीने त्या व्यक्तीला कॉल लावलेला असतो. तो व्यक्ती म्हणत असतो, अरे वा, डोकं फिरलं वाटतं तो व्हिडिओ पाहून. त्यावर रागिणी म्हणत असते, तू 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 आहेस कोण आणि तुला कुठून सापडला हा व्हिडिओ? त्यावर ती व्यक्ती म्हणत असते, याच्याशी तुमचा काही संबंध नाहीये, मी म्हटलं ना मला दहा लाख रुपये हवेत, तेही आत्ताच्या आत्ता. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे काय डोकं फिरलंय का, आत्ताच्या आत्ता तुला कुठून देईन मी दहा लाख, आणि या वेळेला दहा लाख मी नाही देऊ शकत. त्यावर आता तो व्यक्ती म्हणत असतो, ठीक आहे, मग आत्ताच्या आत्ता हा व्हिडिओ मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देऊ शकतो. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे असं करू नकोस, मी तुला पैसे द्यायला तयार आहे, पण आत्ता माझ्याकडे पैसे नाही आहेत, थोडा वेळ दे. त्यावर लगेचच तो व्यक्ती म्हणत असतो, कधीपर्यंतचा वेळ हवा आहे? उद्यापर्यंतचा. त्यावर रागिणी म्हणत असते, डोकं फिरले का एका दिवसात? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, जर उद्या भेटले पैसे तर दहा लाखाचे वीस लाख घेईन.
आणि जर परवा देणार असाल तर दहा लाखाचे तीस लाख घेईन. तसे जर एक एक दिवस वाढवत गेलात तर चाळीस पन्नास येते का लक्षात? आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, अरे वा, तू तर खूपच हुशार आहेस, हरकत नाही, मी तुला उद्याच देते पैसे. आणि तेवढ्यात आता रागिणीने समोरच्या व्यक्तीला एक ठणकावलेलं असतं, लक्षात ठेव, मी तुला पैसे द्यायचं कबूल केलं आहे, त्यामुळे तू माझ्याशी गद्दारी करण्याचा विचार देखील मनात आणू नकोस. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी फक्त पैशाचा भुकेला आहे, गद्दारी मी करणार नाही, जर तुम्ही मला फसवायचा विचार केला नाही तर. आणि अशातच आता त्या व्यक्तीने फोन ठेवलेला असतो. आता मात्र रागिणी स्वतःशी बोलत असते, याला तर दहा लाख काय, याला वीस लाख पण देईन, पण असे देईन ना का थेट ढगात जाऊन मोजत बसेल. आणि अशातच आता पाठीमागून आलेली पौर्णिमा म्हणत असते, म्हणजे आई तुमचा विचार काय आहे, या व्यक्तीलाही तुम्ही आता थेट ढगात पाठवणार का? त्यावर आता रागिणी म्हणत असते, अगं मग तुला काय वाटलं, आपल्याकडे असलेले पैसे फक्त काय या लोकांना वाटायचे का? आणि जर पैसे दिले तर कशावरून याच्याकडे दुसऱ्या कोणत्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ नसेल, उद्या ह्याच्याकडचे पैसे संपले ना तर पुन्हा हा आपल्याला ब्लॅकमेल करायला तयार असेल, त्यापेक्षा आपण याचा खेळच संपवून टाकायचा. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, खरंच मानलं तुम्हाला, तुमच्यासारखी खेळी तुम्हीच खेळू शकता. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि इकडे आता थेट रागिणी त्या व्यक्तीची वाट पाहत असते. रागिणीने त्या व्यक्तीला आपल्या घरीच बोलावलेलं असतं आणि रागिणीचा प्लॅन असतो की आता व्यक्तीला आपण चहामधून असं काहीतरी औषध द्यायचं की तो झोपला की त्याला स्टोअर रूममध्ये नेऊन थेट मारून टाकायचं. आणि आता तो व्यक्ती तिथे आलेला असतो. त्या व्यक्तीला पाहून रागिणी खूपच घाबरलेली असते. अचानकपणे आलेल्या अभिजितला पाहून रागिणी लगेचच बोलत असते, अभिजित तू? आणि अशातच आता अभिजित म्हणत असतो, हो हो मी, कारण तू मला संपवण्याचा प्रयत्न केला होतास ना, पण लक्षात ठेव, शेवटी प्लॅनिंग करून तुला संपवण्यासाठी मी पुन्हा परत आलोय, कारण तू माझी आई असूच शकत नाही, कारण एखादी आई आपल्या मुलाला मारण्याचा विचार कधीच करू शकत नाही. जर मुलावर संकट आलं असेल ना तर आधी त्या संकटाला ती सामोरं जाते, पण तू अशी आई आहेस ना की फक्त स्वतःचा विचार करतेस. त्या दिवशी मी वरून खाली पडलेलो असताना सुद्धा मी जिवंत आहे, मला हॉस्पिटलला नेता आलं असतं तुला, पण तिथे तू माझा गळा दाबलास का, तर त्याचा आरोप आकाशवर यावा आणि आकाश जेलमध्ये गेला का त्याची भली मोठी प्रॉपर्टी अगदी तू आयुष्यभर मलाईसारखी खाण्यासाठी तयार असशील. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रागिणी म्हणत असते, असं काही नाहीये बाळा, तुला खूप मोठा गैरसमज झालाय. त्या दिवशी मी जे काही केलं ना ते करणं भाग होतं, मला आकाशने ब्लॅकमेल केलं होतं. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मागून भूमी पुढे येते आणि लगेचच आता रागिणीला आपल्या बाजूनी वळवते आणि सटासट दोन कानाखाली देते. ती म्हणत असते, माझा नवरा तिथे हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देतोय आणि तू त्याच्याबद्दल खोटं नाटं सांगतेस. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, अभिजित आत्ताच्या आता तुम्ही सगळ्यांना तुमच्याकडे असलेला तो व्हिडिओ दाखवा. आणि लगेचच आता अभिजित म्हणत असतो, हो भूमी हो, आता मात्र मी कायमस्वरूपी तुमच्याच बाजूने आहे. मला कळून चुकलंय की माझी ही आई आई नसून तर राक्षसीण आहे. आणि अशातच आता सगळ्यांसमोर आकाशला नेमकं कसं मारण्यात आलं, गाडीचा ब्रेक फेल करून तो व्हिडिओ आता थेट अभिजितने प्ले केल्यावर त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे, रागिणी एका व्यक्तीला पैसे देत आहे आणि त्यात ती काहीतरी बोलत आहे. त्यातनं हे जाणवतंय की ती गाडीचा ब्रेक फेल करण्याला सांगत आहे. नंतर त्या व्यक्तीने आकाशच्या गाडीखाली जात गाडीचा ब्रेक फेल केलेला असतो आणि ते स्पष्टपणे त्या व्हिडिओमध्ये दिसत असतं. आणि त्यानंतर रागिणी घरात आलेली असते. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आता आजी म्हणत असते, अभिजित, भूमी, सोडू नका या बाईला, माझी मुलगी असल्याचा मला खूप पश्चाताप होतोय. अशी मुलगी जन्माला घालून खरंच मी खूप मोठं पाप केलं आहे असंच मला वाटतंय. आणि अशातच आता अभिजितने सगळ्यांना हे म्हटलेलं असतं, कुणीही काळजी करायची गरज नाहीये, या बाईला आजपासून आपण या घरात थारा द्यायचा नाहीये, हिला थेट आता पोलिसात द्यायचं आहे, कारण आपल्याकडे तिच्या विरोधात एक स्ट्रॉंग पुरावा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आता तरी कायमस्वरूपी या रागिणी पटवर्धनला पोलिसांकडे देऊन हिला चांगलंच फटकवलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.